राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार स्वीकारताना लक्ष्मण जाधव.
करायचं मग सार देवाचं नाव आहे आणि असा संसार आहे. महाराज म्हणतात मग याचा विचार करून तुम्ही वागायला पाहिजे का नाही? कारण गंमत अशी आहे, किती सांगा, किती दृष्टांत द्या, किती पटवून द्या, आम्हाला सार भगवान पटत नाही.
नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण खटाव तालुक्यातील धकटवाडी या गावी आलेलो आहे. लक्ष्मण महादेव जाधव यांचा आज प्रथम पुण्यस्मरण दिन आहे आणि या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांचे चिरंजीव रवींद्र आणि पुतणे देवेंद्र आपल्याला नानांच्या काही आठवणी सांगत आहेत. सर्वप्रथम बोलत आहेत नानांचे चिरंजीव रवींद्र जाधव.
हा, नमस्कार. नानांच्या ज्या आठवणी आहेत त्यामध्ये असं आहे की नानांचे वडील हे महादेव जाधव आणि सकुबाई जाधव यांना 4 मुलं आणि 2 मुली होत्या. त्यामधील लक्ष्मण महादेव जाधव हे सगळ्यात लहान होते. त्यांचे थोरले भाऊ रघुनाथ महादेव जाधव, 2 नंबरचे सर्जेराव महादेव जाधव आणि 3 नंबरचे छगन महादेव जाधव आणि लास्टचे लक्ष्मण महादेव जाधव हे सगळ्यात लहान होते. खडतर प्रवास होता जीवनाचा, त्या ह्याच्यातच त्यांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेऊन नंतर त्यांना मोजणी खात्यामध्ये नोकरी लागली 1964 साली आणि त्यापासून त्यांचा नोकरीचा प्रवास चालू झाला. तर प्रवास 2001ला तो संपला, म्हणजे ते तिथं रिटायर झाले. त्या ह्याच्यात चांगल्या प्रकारे काम केलं. त्यानंतर शेती काही दिवस केली त्यांनी. शेती करत असतानाच गावचं इलेक्शन हे झालं, लोकांनी त्यांना इलेक्शनमध्ये उभं केलं आणि सरपंच म्हणून त्यांची तिथं लोकांनी निवडही केली. निवड केल्यानंतर त्यांनी जे गावामध्ये तंटे होते, भावकीचे वादविवाद होते, ते वादविवाद मिटवून गावातल्या अनेक लोकांना एकत्र केलं, भावकींना सगळ्या, आणि गावचा प्रवाह चांगला सुरुवात केली घेण्यात. त्या ह्याच्यात त्यांनी 2007ला निर्मल ग्राम म्हणून एक पंतप्रधान ह्याच्यातली एक चालू झालं. त्यामध्ये सर्व त्यानिमित्ताने सर्व गावाला एकत्र करून त्यांनी ग्राम स्वच्छता अभियान लाभ हे केलं, चालवलं. त्याच्यात सर्व लोक एकत्र आले. अगदी विरोधक, त्यांच्या विरोधात उभे असणारे जे एक त्यांचे हे होते सहकारी, त्यांना सुद्धा स्वतःला त्यांनी घेतलं आणि त्यांच्या हस्तेच त्याचं नारळ फोडून सुरुवात केली. ह्याच्यातून त्यांनी हे दाखवलं की विरोधक हे फक्त मतदानापुरता असतो, मतदान झाल्यानंतर सगळ्यांना एकत्र आणणं आणि ग्राम विकास करणं हाच त्याच्यात पैलू होता. दुसरी गोष्ट अशी की ते इतक्या चांगल्या प्रकारे केलं गेलं की त्यांना त्या निमित्ताने त्या गावालाही पुरस्कार, धकटवाडी गावाला पुरस्कार भेटला आणि ते पुरस्कार आणण्यासाठी दिल्ली येथे गेले. राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते त्यांना पुरस्कारही भेटला आणि पुरस्कार भेटल्यानंतर त्यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांना एक प्रश्नही विचारला की माझ्या गावाला पाण्याची ही अडचण आहे, त्यासाठी आपण काय करू शकता का? त्यानिमित्ताने ते बोलल्यामुळे त्या आमच्या गावाला 75 लाखाचं पाण्यासाठी हे भेटले, पैसे भेटले आणि त्यातून पाण्याची सुविधा निर्माण झाली. असा त्यांचा तो प्रवास चालू झाला आणि राजकीय ह्याच्यात ते चांगल्या प्रकारे सामाजिक कार्य करत करत त्यांचा एक अजून एक पैलू होता तो मोजणी खात्यात. त्यानंतर अनेक गावातले तंटे, वाद विवाद जे निर्माण होत होते ते तंटे मिटवण्यासाठी त्यांना अनेक गावातून बोलवलं जात होतं, कारण ते मोजणी खात्यात काम केल्यामुळे जमिनीचे रेकॉर्ड हे सगळं माहीत होतं. 1964 साली त्यांचा हा मोजणीचा प्रवास चालू झाल्यापासून ते 2024 पर्यंत हा प्रवास चालू राहिला, म्हणजे अगदी मरेपर्यंत. 10 जून 2024 हा दिवस त्यांच्यासाठी एक शेवटचा क्षण जगणारा असा तो झाला. अगदी शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांनी पुसेगाव येथील एका पेट्रोल पंपाचं दिवसभर काम केलं, संध्याकाळी दोन गावच्या लोकांशी मीटिंग केली आणि त्यानंतर जेवण वगैरे करून त्यांनी त्यांच्या ह्या जीवनाचा अखेरचा श्वास घेतला आणि हा प्रवास इथं संपवला. असं हे व्यक्तिमत्व ज्यांनी काही तत्व स्वतः मला जाता जाता सांगितलेली होती, ती तत्व अशी होती की एक प्रामाणिकपणा, नीतिमत्ता कधी सोडायची नाही. जीवनात चढ उतार होत जातील, अनेक वेळा असे प्रसंग येतील की ज्या प्रसंगातून तुम्हाला जाताना खूप काही अशा अडचणी, लालच हे दिसत जाईल, परंतु ते तसं न पाहता आपण आपल्या आंतरिक दृष्टीने त्याच्याकडं पाहावं, हा विचार ते मला नेहमी वारंवार सांगत होते. नीतिमत्ता कधीही ढासळून देऊ नका हे त्यांचं सांगणं होतं.
देवेंद्रजी नानांच्या काही आठवणी सांगत आहेत.
लहानपणापासून म्हणजे साधारणतः माझा जन्म 1998 सालचा आहे. लहानपणापासून ते 3 वर्षाचा असेपर्यंत मी फक्त माझ्या आईजवळ वाढलेलो आहे. आणि साधारणतः 2009 साली माझे वडील एक्सपायर झाले, म्हणजे नानांचे मोठे बंधू रघुनाथ. तेव्हापासून मी नानांच्या सोबत आहे प्रत्येक क्षणी. म्हणजे माझी शाळा, कॉलेज, ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यापासून ते अक्षरशः नानांच्या श्वासापर्यंत मी त्यांच्यासोबत होतो. 2015 पासून मी माझं सगळं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर मी ह्या क्षेत्रामध्ये यायचं ठरवलं. त्याच्यानंतर 2015 पासून मी आजही त्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. 2015 पासूनची जी सुरुवात झाली नानांसोबतची, तेव्हापासून जे ज्ञान मिळालं ते ज्ञान कधी म्हणजे जीवनाला कधी न संपणार असं ज्ञान आहे. त्याच्यामध्ये फक्त ज्ञानच नाही तर त्या व्यक्तीने जे काय संस्कार दिले त्याच्यामध्ये ही जी मोजणी फील्ड आहे ही फक्त ज्ञानापुरती नाही, तर याच्यामध्ये आपल्याला जे आपले नीतिमत्तिक जे मूल असतं ते खूप सांभाळावं लागतं. त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे ऑनेस्टली काम कसं करायचं हे पूर्णपणे शिकवून दिलं. आणि एवढंच मी सांगू इच्छितो की जरी नानांच्या आयुष्याची मोजणी खात्यातली सुरुवात जरी तो दिवा जरी 1967 साली जरी लागला असेल तरी त्याचा अंत 2024ला झाला असं म्हणून नाही चालणार. तो दिवा तसाच मी इथून पुढे माझी जोपर्यंत कार्यशैली आहे तोपर्यंत तसाच चालतो. धन्यवाद.
आता कीर्तनकारांनी सांगितलं त्या पद्धतीनं या भारत देशात, या सातारा जिल्ह्यात, महाराष्ट्रात त्यांचं असं नाव लौकिक होतं मोजणीदार म्हणून.
धकटवाडीचे माजी सरपंच नारायण वामन माने लक्ष्मण जाधव अर्थात नानांना त्यांच्या शब्दात श्रद्धांजली वाहत आहेत.
पण मोजणीदारापेक्षाही त्यांनी या गावाला एक चांगलं वळण, चांगलं आदर्श गाव कसं असावं, या गावात जे काम केलं त्या कामाचा ठसा आजही गावाच्या प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात आहे. आणि तो ठसा नानांच्या जाण्यामुळं या गावामध्ये, या कुटुंबामध्ये जी पोकळ निर्माण झाली ती आज या धकटवाडी गावातील प्रत्येक व्यक्तीला माहित आहे नाना हे काय होतं. आणि नानांच्या जाण्यानं या गावामध्ये किती कट किती तट, कुणाकुणाच्या मनात अंतकरणात काय काय भावना तयार झाल्यात हे प्रत्येकाला माहित आहे. हे एकट्या नानांच्या जाण्यामुळे, हे लक्षात ठेवा गावकरी बंधूंना माझा एक विनंती आहे, या नानांच्या जाण्यामुळं हे गावातलं वातावरण विस्कळीत झालेलं आहे, हे कुणीही विसरू नका. आणि ही जी पोकळी आहे, ही पोकळी कशाकडूनही भरून निघणारी अशी पोकळी तयार झाली ही केवळ नानांच्या जाण्यामुळं. तर या ठिकाणी आज वर्ष झालं या गावाला चांगला नेता, चांगला कार्यकर्ता, चांगला मार्गदर्शक म्हणून जे नानांची ओळख होती. आम्ही बरेचसेच कार्यकर्त्यांच्या सांगडीतून काम केले, त्यांच्या विचारातून काम केले. त्यांना धार्मिकतेची आवड कमी होती, पण अंतकरणात भाव शुद्ध होता. धार्मिकता, प्रवचनकार, कीर्तनकार, त्यांना त्यातलं ज्ञान नव्हतं तरी सुद्धा पण आत्मीयता अशी होती की हे कार्यक्रम गावात व्हावे, कीर्तनाचे कार्यक्रम व्हावे, गावात पारायण व्हावे, गावात प्रवचन व्हावी, ही जी त्यांची तळमळ होती. अशा तळमळीची ही पोकळी गावाच्या कुठल्याही क्षेत्राची पोकळी तयार झालेली आहे, ती पोकळी कधीही भरून न निघणार अशी पोकळी झाली. तरी मी या ग्रामस्थांच्या वतीनं कैलासवासी नाना यांना संपूर्ण नातेवाईक, इष्ट मंडळी, त्यांच्या घरातील सगळी मंडळी, गावकरी मंडळी या सर्वांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि नानांच्या आत्म्याला शांती, सद्गती आणि एक वर्षभर जी आत्म्याची भटकती होती तो आत्मा चांगल्या अवतारात प्रवेश व्हावा ही सर्वांच्या वतीने त्यांना अशी श्रद्धांजली अर्पण करतो. त्या आत्म्याची भटकती चांगल्या ठिकाणी जावी आणि कुठंतरी तो आत्मा कुठंतरी उगम पावा ही ज्या परमेश्वराच्या अर्पण म्हणजे मागणी करतो आणि थांबतो. जय श्री.